जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली, केंद्र बाभुळगाव, तालुका पंढरपूर येथे कार्यानुभवाच्या उत्पादक उपक्रम या क्षेत्रामधील परसबाग लागवड या उपक्रमाच्या अंतर्गत आज अतिशय छोट्या अशा जागेमध्ये आम्ही नव्यानं इथे काही भाजीपाल्याची, ज्याच्यामध्ये टोमॅटो, त्यानंतर मिरची आणि या बाजूला कोथिंबीर अशा काही वनस्पती ज्या की पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, यांची लागवड केलेली आहे आणि यातून विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टीचा अनुभव देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. इथे एक चौथीचा विद्यार्थी अतिशय गुणी, प्रामाणिक आणि कष्टाळू या बागेची स्वच्छता करतो आहे आणि त्यातून त्याला पुढच्या जीवनाचे धडे देण्याचा प्रयत्न शाळा करते आहे.